जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Saurabh Khotele या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राच्या भूगोलावरील प्रश्नोत्तरे घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण सातपुडा पर्वतरांगेत आढळते? Option A Lonavala, option B Chikhaldara, option C Matheran, option D Mahabaleshwar. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन दुसरा चिखलदरा. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, मुंबई नाशिक रेल्वे मार्ग कोणत्या घाटातून जातो? Option A Thalghat, option B Borghat, option C Amboli Ghat, option D Kumbharli Ghat. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन पहिला थळघाट. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्राच्या किती टक्के भाग दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे? ऑप्शन पहिला आहे 90%, ऑप्शन दुसरा आहे 70%, ऑप्शन तिसरा आहे 80%, ऑप्शन चौथा आहे 50%. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन पहिला 90%. प्रश्न क्रमांक चौथा, विदर्भात गडचिरोली व चंद्रपूर जिल्ह्यात कोणत्या प्रकारचे खडक आढळते? ऑप्शन पहिला आहे धारवाड, ऑप्शन दुसरा आहे आर्कियन, ऑप्शन तिसरा आहे कडप्पा, ऑप्शन चौथा आहे विंध्ययन. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन दुसरं आर्कियन. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीची नदी कोणती? ऑप्शन ए गोदावरी, ऑप्शन दुसरा आहे भीमा, ऑप्शन तिसरा आहे कृष्णा, ऑप्शन चौथा आहे तापी. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन ए गोदावरी. प्रश्न क्रमांक सहावा, खालीलपैकी कोणता जिल्हा तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? ऑप्शन पहिला आहे सिंधुदुर्ग, ऑप्शन दुसरा आहे सातारा, ऑप्शन तिसरा आहे भंडारा, ऑप्शन चौथा आहे सोलापूर. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन तिसरा भंडारा. प्रश्न क्रमांक सातवा, कोयना धरणातील जलाशय कोणत्या नावाने ओळखला जातो? ऑप्शन पहिला आहे शिवसागर, ऑप्शन दुसरा आहे वसंत सागर, ऑप्शन तिसरा आहे शरद सागर, ऑप्शन चौथा आहे नाथसागर.
या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन पहिला शिवसागर. प्रश्न क्रमांक आठवा, गंगा आणि कृष्णा या नद्यांच्या संगमावर टिंबटिंब वसलेले आहे. ऑप्शन पहिला आहे कराड, ऑप्शन दुसरा आहे पंढरपूर, ऑप्शन तिसरा आहे औदुंबर, ऑप्शन चौथा आहे नृसिंहवाडी. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन चौथा नृसिंहवाडी. प्रश्न क्रमांक नववा, पुढीलपैकी कृष्णा नदीची महत्वाची उपनदी कोणती? ऑप्शन पहिला आहे गोदावरी, ऑप्शन दुसरा आहे पूर्णा, ऑप्शन तिसरा आहे भीमा, ऑप्शन चौथा आहे प्रवरा. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन तिसरं भीमा. प्रश्न क्रमांक 10 आहे, भंडारदरा धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन पहिला आहे अहमदनगर, ऑप्शन दुसरा आहे नाशिक, ऑप्शन तिसरा आहे जळगाव, ऑप्शन चौथा आहे सांगली. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन पहिलं अहमदनगर. प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणती नदी पूर्ववाहिनी नाही? ऑप्शन पहिला आहे तापी, ऑप्शन दुसरा आहे गोदावरी, ऑप्शन तिसरा आहे भीमा, ऑप्शन चौथा आहे कृष्णा. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन पहिलं तापी. प्रश्न क्रमांक 12, महाराष्ट्रामध्ये कोणत्या वाऱ्यापासून पाऊस पडतो? ऑप्शन पहिला आहे मान्सून, ऑप्शन दुसरा आहे व्यापारी, ऑप्शन तिसरा आहे प्रतिव्यापारी, ऑप्शन चौथा आहे स्थानिक. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन पहिला मान्सून. प्रश्न क्रमांक 13, महाराष्ट्रात कोणत्या भागामध्ये सर्वाधिक पाऊस पडतो? ऑप्शन ए पहिला आहे मराठवाडा, ऑप्शन दुसरा आहे पश्चिम महाराष्ट्र, ऑप्शन तिसरा आहे खानदेश, ऑप्शन चौथा आहे कोकण. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन चौथं कोकण. प्रश्न क्रमांक 14, महाराष्ट्र पठारावर कोणती मृदा आढळते? ऑप्शन पहिला आहे क्षारयुक्त, ऑप्शन दुसरा आहे वालुकामय, ऑप्शन तिसरा आहे काळी, ऑप्शन चौथा आहे जांभी. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन तिसरा काळी. प्रश्न क्रमांक 15, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी वनक्षेत्र आहे? ऑप्शन पहिला आहे लातूर, ऑप्शन दुसरा आहे मुंबई उपनगर, ऑप्शन तिसरा आहे उस्मानाबाद, ऑप्शन चौथा आहे जालना.
प्रश्न क्रमांक 15चा ऑप्शन उत्तर आहे पहिला लातूर. प्रश्न क्रमांक 16, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चांदोली राष्ट्रीय उद्यान आहे? ऑप्शन पहिला आहे सांगली, ऑप्शन दुसरा आहे सातारा, ऑप्शन तिसरा आहे रायगड, ऑप्शन चौथा आहे रत्नागिरी. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन पहिलं सांगली. प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान विदर्भात मोडत नाही? ऑप्शन पहिला आहे नवेगाव, ऑप्शन दुसरा आहे गुगामल, ऑप्शन तिसरा आहे पेंच, ऑप्शन चौथा आहे यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे यापैकी नाही. प्रश्न क्रमांक 18, महाराष्ट्रात सर्वाधिक लोकसंख्या वाढ कोणत्या वर्षाच्या जनगणनेत नोंदविण्यात आली? ऑप्शन पहिला 1971, ऑप्शन दुसरा आहे 1981, ऑप्शन तिसरा आहे 1991, ऑप्शन चौथा आहे 1961. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन पहिला 1971. प्रश्न क्रमांक 19, खालीलपैकी कोणती अनुसूचित जमात ठाणे जिल्ह्यात आढळत नाही? ऑप्शन पहिला आहे वारली, ऑप्शन दुसरा आहे गोंड, ऑप्शन तिसरा आहे मल्हार कोळी, ऑप्शन चौथा आहे कोरकू. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन चौथं कोरकू. प्रश्न क्रमांक 20, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचे स्त्री पुरुष प्रमाण किती आहे? पहिलं ऑप्शन आहे 925, दुसरं ऑप्शन आहे 950, तिसरं ऑप्शन आहे 929, चौथं ऑप्शन आहे 314. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन तिसरं 929. प्रश्न क्रमांक 21, 1 मे 1960 रोजी महाराष्ट्रात किती जिल्हे होते? ऑप्शन पहिला आहे 26, ऑप्शन दुसरा आहे 29, ऑप्शन तिसरा आहे 35, ऑप्शन चौथा आहे 23. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 26. प्रश्न क्रमांक 22, महाराष्ट्रात रेल्वेचे मुख्य केंद्र कोणते? ऑप्शन पहिला आहे नागपूर, ऑप्शन दुसरा आहे पुणे, ऑप्शन तिसरा आहे मुंबई, ऑप्शन चौथा आहे सोलापूर.
या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन तिसरं मुंबई. प्रश्न क्रमांक 23, महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती? ऑप्शन पहिला आहे पुणे, ऑप्शन दुसरा आहे मुंबई, ऑप्शन तिसरा आहे औरंगाबाद, ऑप्शन चौथा आहे कोल्हापूर. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 मुंबई. प्रश्न क्रमांक 24, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? ऑप्शन पहिला आहे तुर्भे, ऑप्शन दुसरा आहे खोपोली, ऑप्शन तिसरा आहे कुंभी, ऑप्शन चौथा आहे चांदोली. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन दुसरं खोपोली. प्रश्न क्रमांक 25, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? ऑप्शन पहिला आहे कोयना, ऑप्शन दुसरा आहे गंगापूर नाशिक, ऑप्शन तिसरा आहे जायकवाडी, ऑप्शन चौथा आहे वारणा चांदोली. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 गंगापूर नाशिक. प्रश्न क्रमांक 26, महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? ऑप्शन ए, पहिला ऑप्शन आहे कृष्णा, दुसरा ऑप्शन आहे गोदावरी, तिसरा ऑप्शन आहे भीमा, चौथा ऑप्शन आहे कोयना. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 कोयना. प्रश्न क्रमांक 27, पवन ऊर्जा मध्ये देशात महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो? पहिला ऑप्शन आहे पहिला, दुसरा ऑप्शन आहे दुसरा क्रमांक, तिसरा ऑप्शन आहे तिसरा क्रमांक, चौथा ऑप्शन आहे चौथा क्रमांक. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन दुसरा, दुसरा क्रमांक. प्रश्न क्रमांक 28, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यास ज्वारीचे कोठार म्हणतात? ऑप्शन पहिला आहे अहमदनगर, ऑप्शन दुसरा आहे सोलापूर, ऑप्शन तिसरा आहे सांगली, ऑप्शन चौथा आहे कोल्हापूर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन दुसरं सोलापूर. प्रश्न क्रमांक 29, पुरंदर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? पहिला ऑप्शन आहे पुणे, दुसरा ऑप्शन आहे सातारा, तिसरा ऑप्शन आहे कोल्हापूर, चौथा ऑप्शन आहे रायगड.
या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन पहिला पुणे. प्रश्न क्रमांक 30, खालीलपैकी कोणत्या प्रकारचा कोळसा सर्वोत्तम प्रतीचा आहे? ऑप्शन पहिला आहे लिग्नाइट, ऑप्शन दुसरा आहे बिटुमिनस, ऑप्शन तिसरा आहे पीट, ऑप्शन चौथा आहे अँथ्रासाइट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन चौथं अँथ्रासाइट. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.